चला तर मंडळी, आज मस्त सुक्या जवळ्यासोबत शेवगाच्या शेंगा आणि बटाटा घालून मस्त झणझणीत असा रस्सा करूया. त्यासाठी इथे मी आधी संपूर्ण तयारी करून घेतली. दोन मोठ्या कांद्यांचे स्लाइस करून घेतले, कढीपत्ता घेतला, दोन टोमॅटोच्या फोडी करून घेतल्या, थोडीशी कोथिंबीर, एक इंच आलं आणि भरपूर सारी लसूण सोलून घेतली. लसूण यामध्ये जास्त वापरली ना तर रस्सा खूप छान लागतो. अर्धी वाटी सुके खोबरे किसून घेतले. आता इथे एक वाटी जवळा स्वच्छ निवडून घेतला. शेवगाच्या शेंगा कट करून घेतल्या, दोन बटाट्यांच्या फोडी करून घेतल्या आणि कच्च्या कैरीचे काप करून घेतले. मस्त तिखट आणि आंबट अशी चव येते या रश्श्याला. आता इथे मी एका कढईत जवळा चांगला भाजून घेते. तेल न घालता दोन ते चार मिनिटे भाजून घेतल्याने ह्यातील कच्चेपणा निघून जातो आणि पोटालाही बाधत नाही. आता जवळा बाउलमध्ये काढून घेऊ आणि दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ, जेणेकरून ह्यामध्ये असलेली माती वगैरे निघून जाईल. आता त्याच कढईत एक चमचा तेल घालून वाटणासाठीचे साहित्य भाजून घेऊ. सुरुवातीला मी जिरे घातले, नंतर आलं आणि लसूण घालून घेऊ. लसूण मी बारा ते पंधरा पाकळ्या घेतल्या आहेत. लसूण थोडासा परतला गेला की कांद्याचे स्लाइस घालून छान तांबूस रंगावर येईपर्यंत तेलात परतून घेऊ. आता कांदा तांबूस रंगावर आल्यावर किसलेले खोबरे घालून तेही छानपैकी भाजून घेऊ. सुके खोबरे किसून घेतल्यामुळे कांद्याबरोबर अगदी झटपट भाजले जाते. नंतर शेवटी टोमॅटो आणि कोथिंबीर घालून छानपैकी भाजून घेऊ. थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्याची अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊ. पेस्ट अगदी स्मूथ बारीक करून घ्यावी. जाडसर ठेवली ना रस्सा चांगला मिळून येत नाही. चला तर मग त्याच कढईत मी रस्सा बनवण्यासाठी दोन ते तीन चमचे तेल घालून घेतले. तेल तापले की कढीपत्ता आणि तयार केलेली बारीक पेस्ट घातली. थोडा वेळ झाकण ठेवून शिजण्यासाठी ठेवली. आता यामध्ये पाणी सर्व आटले आहे. आता आपण यामध्ये सर्व सुके मसाले घालून घेऊ. एक छोटा चमचा हळद, काश्मीरी मिरची पावडर, कांदा लसूण मसाला किंवा घरगुती मसाला घातला ना तरी चालतो. यामध्ये वेगळा गरम मसाला मी घातला नाही, कारण घरगुती मसाल्यात ऑलरेडी सर्व घातले आहे. धने जिऱ्याची पावडर घातली. मसाले करपू नये म्हणून थोडे पाणी घातले. हिंग आणि मीठ घालून छान तेल सुटेपर्यंत परतून घेतले.
आता यामध्ये धुतलेला जवळा, बटाट्याच्या फोडी घालून घेतल्या आणि छान मसाल्यांमध्ये परतून घेतले. नंतर शेवगाच्या शेंगा घालून तेही परतून घेऊ. वरून कोथिंबीर घालून मिक्स करून मिक्सरच्या भांड्यात थोडे गरम केलेले पाणी घालून ते ह्यामध्ये घातले. ग्रेव्ही कितपत पातळ हवी त्या अंदाजाने पाणी यात घालून घेऊ. छान मिक्स करून उकळी यायला सुरुवात झाली की कैरीच्या करून ठेवलेल्या फोडी घालून घेऊ आणि झाकण ठेवून देऊ. उकळी येते तोपर्यंत इथे मी जवळ्याच्या रश्श्यासोबत मस्त ज्वारीची भाकरी बनवते. मस्त गुबगुबीत आणि मऊ अशी ज्वारीची भाकरी तयार आहे. आता इथे रस्स्याला मस्त दणदणीत अशी उकळी आली आहे. बटाटा आणि शेंगासुद्धा शिजल्या आहेत. आता वरून कोथिंबीर घालून घेऊ आणि पाच ते दहा मिनिटांसाठी तसेच झाकण ठेवू. पाच ते दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता रस्स्याला किती सुरेख असा रंग आला आहे. आता एका बाउलमध्ये सर्व करून घेऊ. रस्सा आता जरी पातळ वाटत असला तरी थोड्या वेळाने तो दाटसर असा होईल. बघा किती सुरेख असा रंग आला आहे. रस्सा ज्वारीच्या भाकरीबरोबर सर्व करू. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा.